नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? बरेच रवा बाबांनो. सकाळपासून खूप पाऊस होतो. मी खंय जाऊचा म्हटला की ह्यो पुढे पुढे धावतलो. तेचे दिवस ना, तेका घेऊन जाऊकच हवो. याच्या तोंडावर शिरा पडली, ह्यो काय थांबूचो नाव घेतच नव्हतो. ह्या दिसता भुजावना पण लय भारी हा, एक नंबर क्वालिटीवाला. मग काय, 100 रुपयाची कमाल. 100 रुपयाचो कोट घातलंय आणि निघालय. ह्यो कोट लय भारी हा, जरा पण भिजूक होयत नाय. आमच्या गण्याबाईक रोज बोलायचं, आज येतय उद्या येतय, पण माका टाइम भेटायचोच नाय. आणि माका आज एकदाचो मुहूर्त भेटलो आणि मी निघाले गण्याबाईकडे आणि पोचलय. ह्याचा टू व्हीलर रिपेअरिंगचा गॅरेज हा, गणेश ऑटो गॅरेज. ह्यो असो माणूस हा, वाटेमध्ये खंय पण तुमची गाडी बंद पडू दे, हातातलं काम टाकून येणार आणि चालू करून देणार. ह्यो याचो स्वभाव माका खूप आवडता. मग त्यांना माझी गाडी कामाक घेतला. तेका कामाचा सांगितलं, स्टिअरिंग आपटत होती, चाक गरम होत होता, ह्या सगळा त्यांना बघितला आणि माका बडबडूक लागलो. माका म्हणता, बुशिंग शाफ्ट गेलाय, तुका कसो पिकअप देतली गाडी? गाडीचा चाक गरम होईत नाही तर काय होईत? ह्यो लागलो माका बोलूक. मग ह्या सगळा काम केलान, बारीक सारीक होता त्या पण बघितलान. मग गाडी चालवून बघितलान. मग माका बोललो, ओके हा. मग मी त्याचे पैसे दिले. पाऊस काय माझी साथ सोडत नव्हतो. 100 रुपयाचो कोट घातलंय आणि निघालय घराक येऊक.